माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सरकार राज्यातील सगळ्याच भागांना, सगळ्याच व्यक्तींना, सगळ्या समाज घटकांना एकत्र येऊन राज्याच्या विकासाच्या कामाला लागलेला आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनंतर लाडका भाऊ योजनेमध्ये कौशल्य विकास या विषयाला प्राधान्य देऊन प्रशिक्षण पण द्यायचंय आणि बेरोजगारांना त्या ठिकाणी 10,000 रुपयापर्यंतची आर्थिक सहाय्य मिळेल या पद्धतीचा कार्यक्रम सुद्धा ठरवलेला आहे. मला वाटतं 10 लाखाच्या वर युवक युवतींना याचा उपयोग होईल. आपलं प्रशिक्षण करताना, कौशल्य विकास करताना बरोबरीने या मदतीमुळे, या आर्थिक साहाय्यामुळे, या मिळणाऱ्या त्यांच्या अधिकारामुळे त्यांचं कुटुंबाला सुद्धा सुखाचे दिवस येतील आणि म्हणून या योजनेचं आम्ही स्वागत या ठिकाणी करतो. राहता निवडणुकीच्या विषयावर विरोधक तर बोलतीलच, पण निवडणुका येतात आणि जातात, पण समाज घटकांचा विचार करण्याची संधी केवळ 2.5 वर्षामध्ये सर्व पद्धतीच्या, मग शेतकऱ्यांपासून, माता भगिनींपासून, आमच्या युवकांपर्यंत या सगळ्याचा विचार एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी आणि अजितदादा पवार यांच्या सरकारने केला आहे. मला वाटतं निवडणुकांच्या पराभवाची भीती विरोधकांना आहे. आम्ही करतो ते काम सबका साथ सबका विकास आहे.